सुप्रभात, नमस्कार. महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. भातकुली पोलीस ठाण्याच्या बाजूने अवैध दारूची तुफान विक्री व बेधडकपणे लॉटरी सेंटर सुरू असल्याची माहिती मिळते. विशेष म्हणजे लॉटरी सेंटरच्या आडमधून ऑनलाईन क्रिकेटचा सट्टा चालवण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. भातकुली शहरात अगदी पोलीस ठाण्याच्या समोरच्या गल्लीत व लगतच्या परिसरामध्ये अवैध दारू विक्रीचे चार मोठे अवैध धंदे गेल्या अनेक वर्षांपासून पोलिसांच्या आशीर्वादाने सुरू असल्याची माहिती मिळते. अमरावती शहरातील कोल्हापुरी गेट पोलीस ठाण्यातील हद्दीतील महाजनपुरा भागातील अवैध दारूचा पुरवठा करणाऱ्या कुख्यात टोळीकडनं भातकुलीच्या दारू विक्रेत्यांना दारू पुरवण्यात येत आहे. अवैध दारू विक्रीसह भातकुली शहरात सहा लॉटरी सेंटर सुरू झाले आहे आणि स्वतःला आमदाराचा राईट हँड समजल्या जाणाऱ्या एका व्यक्तीने लॉटरी सेंटरच्या आडमध्ये सध्या सुरू असलेल्या चॅम्पियन ट्रॉफी क्रिकेट सामन्यावर मोठ्या प्रमाणावर सट्टा सुरू केला असल्याची माहिती प्राप्त होत आहे. शहराच्या दूर सुरक्षित ठिकाणी सट्टा सुरू असल्याने शेकडो सट्टेबाज भातकुलीत जाऊन सट्टा व जुगार खेळत आहे. तर पोलिसांना दरमहा नियमित हप्ता जात असल्याने पोलीस देखील या गंभीर प्रकारावर गप्प बसू नये. परंतु या अवैध धंद्यामुळे भातकुली शहरातील बहुतांश नागरिक व लहान मोठे युवक दारूच्या नशेच्या जुगार सट्ट्याच्या अधिकन जाऊन पैसे गमावत आहेत. भातकुलीत हे अवैध धंदे असं सुरू राहिल्यास कुठल्याही क्षणी मोठा राडा होण्याची शक्यता असल्याने महिलांना आता याबाबत उठाव घेण्याचा पवित्रा घेतला असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती मिळते.